नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण सध्या रेल्वे बजेटविषयी माहिती घेत आहोत. रेल्वे बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काय मिळालं याबद्दल आपण सध्या माहिती घेत आहोत. यामध्ये आपण काही मार्गावरची माहिती घेतलेली आहे. त्यामध्ये वर्धा Nanded मार्ग असेल, पुणे मिरज लोंढा, अकोला पूर्णा मुदखेड, दौंड Manmad लाईन, बारामती लोणंद, नगर बीड परळी वैजनाथ, Manmad जळगाव, सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद, वर्धा बल्लारशाह, परळी परभणी वैजनाथ डबल दुहेरी मार्ग, पुणे नाशिक मार्ग, Latur road bypass line, Parli Vaijnath bypass line, Phaltan Pandharpur railway मार्ग, बिदर Nanded रेल्वे मार्ग, Mudkhed junction bypass line, Purna bypass line, Karad Chiplun line अशा प्रकारच्या अनेक लाईनविषयी आपण सध्या माहिती घेतलेली आहे. त्यामध्ये अनेक मार्गाविषयी माहिती देणं अजूनही बाकी आहे. त्यामध्ये सध्या ankai ते छत्रपती संभाजीनगर म्हणजेच Aurangabad या मार्गासाठी दुहेरीकरणासाठी सध्या 961 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. हा 98 किलोमीटरचा हा मार्ग आहे, त्यासाठी 961 कोटी मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता ankai ते छत्रपती संभाजीनगर या मार्गावर दुहेरीकरणाचं काम आता स्पीडमध्ये होणार आहे. तसेच ankai येथे बायपास लाईनसाठी 29 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता नगरकून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या बायपास मार्गे सरळ छत्रपती संभाजीनगर jalna मार्गे जातील. अशा प्रकारची ही नवीन अपडेट आहे. अजूनही ज्या मार्गावरच्या अपडेट घ्यायच्या राहिलेल्या आहेत त्या आपण नवीन व्हिडिओमध्ये पूर्णपणे त्या अपडेट घेऊन आपल्याला पूर्ण माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्याही आपण यामध्ये कमेंट करू शकता. काही नवीन मार्गाविषयी आपल्यास माहिती हवी असेल तेही आपण कमेंट करून विचारू शकता. सर्वांचे मनापासून धन्यवाद.